परिषद घेतली ही माझं म्हणणं आहे लोकशाहीवर घालाय एम आणा तुम्ही सॉरी ईव्हीएम कट करा आणि बॅलेट पेपर आणा हे आमचा पहिला मुद्दा आहे दिल्लीला पहिली पत्रकार परिषद मी घेतली विधानसभा झाल्यानंतर अक्कलकोटला माझा उमेदवार होता जवळजवळ सात ते आठ कोटी रुपये त्यांनी खर्च केलं असतं सुनील बनगर म्हणून आणि त्याच्या गावात शून्य मतदान आहे त्याच्या आईचं बी नाही बापाचं बी नाही बायकोचं बी नाही त्याचं बी नाही मुलाचं बी नाही आणि पहिली प्रेस मी कुठे घेतली तुमची ह्याच यवतमाळचेच पत्रकार आहेत आपले मानखेडे साहेब ते बी होते बघा दिल्लीला अशोक वानकडे त्यांना विचारा मग तिथे घेतल्यावर आम्ही प्रो प्रूफ दाखवलं सर्व दाखवलं त्या काय होतं ही, ही चोरी केलेली आहे भाजपचं ही भाजपने ही चोरी करून सरकार आणलेलं नाही तिथं माझा उमेदवार आहे तिथं म्हणजे ही हे आहे का नाही जर लोकशाहीत जेवण ठेवायचं असेल तर मोदी साहेबाला तुमच्या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही काय करा बॅलेटवर या बॅलेटवर आल्यावर बघा काय होते बॅलेटवर आलं पाहिजे आमची ती मागणी आहे पक्षाची पक्षाबद्दल घडलेलं आहे नाही दुसऱ्याबद्दल बोलायची गर काय गरज नाही काढलेलं आहे तिथलं बोगस काढलेलं आहे तिथलं जो आमदार आमच्या गाव विकास मंत्री आहेत ते बाराशे अकराशे आठशे मतांनी बावीस हजार झालं आहे प्रत्येक मतदारसंघात त्यांनी पंचवीस ते तीस हजार मताचा गपला केलेला आहे प्रत्येक मतदारसंघात एवढा आहे निश्चित आहे उघड आता अधिकाऱ्यांच्याबद्दल लगेच म्हणता येणार नाही पण त्यांचं ते संघटनच त्यांचं कौशल्य मोठं आहे काही अधिकारी त्यांना मानणार आहेत काही मला मानणारे आहेत असता असता असं त्यांनाही मानणारे आहेत ना अधिकारी त्यांचे काय अधिक अधिकारी आहेत अधिकाऱ्यांचाही रोल आहे जिवंत ठेवायची असेल तर ही हटाव झालं पाहिजे आमची राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका लयच तुम्ही चांगला आहे सर्व जातीला चांगलं आरक्षण मिळाली ती या तर तुम्ही काय करा बॅलेटवर घ्या ना तुमच्यात जो आत्मविश्वास आहे तर आणि ह्यांचा आत्मविश्वास एवढा दांडगाव होता तर पवारसाहेबाचा पक्ष फोडायची गरज नव्हती त्या उद्धव ठाकरेचा पक्ष सोडायची गरज नव्हती ना तुमचा लेज आत्मविश्वास दांडगा येतात त्यांना वाटतं आम्ही टॉप टू बुद्धिजीव आहे तर मग तुम्ही स्वतंत्र लढा ना तुम्ही दुसरी तुम्ही म्हणताय तेच योग्य आहे ना पण मी म्हणणं बरोबर नाही तुम्ही म्हणताय तीच चांगलं आहे हा ज्यांना आरक्षण द्यायचं नाही त्यांनीच ह्या कल कल्पत्या काढलेल्या कल आहेत आणि आम्ही लोक त्यातच वाहत जातो ज्यांना आरक्षण द्यायचं